घरफोडी चोरी करणारा चोरटा जेरबंद, 1,01,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त. 17/3/2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील police head constable Amol Lohar यांना त्याच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की तृतीय पंथी कैलास उर्फ कल्याणी जाधव, राहणार गोवारे, तालुका कराड, हा त्याने चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता मिरज येथील अमर टॉकीजजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सोबत एक तृतीयपंथी इसम घेऊन मिरज येथील अमर टॉकीज परिसरात निगराणी करत असताना एक तृतीयपंथी इसम हातात हँडबॅग घेऊन संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव कैलास उर्फ कल्याणी रवींद्र जाधव, 23 वर्ष, मुक्काम पोस्ट गोवारे, कराड, जिल्हा सातारा असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी तृतीयपंथी इसमाच्या मदतीने अंगझडती घेतली असता कैलास उर्फ कल्याणी यांच्या हातातील हँडबॅगेमध्ये सोने मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याचे अनोळखी जयवंत बागडे याच्यासोबत शाहूनगर विटा येथे देवाच्या कामाकरता जात असताना जयवंत बागडेच्या राहत्या घरी घरफोडी चोरी केल्याचे सोन्याचे दागिने असल्याची कबुली दिली. सदर मिळालेल्या सोन्याच्या दागिन्याबाबत विटा पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील दाखल असलेल्या गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदर दागिने चोरीस गेल्याबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याचे लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याचे दागिने गुन्ह्याचे पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केले. सदर तृतीयपंथी आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहेत.